नमस्कार, मी Amar Ambure आपल्या ट्रिपल ए यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक जबरदस्त टोमॅटोचा व्हिडिओ पाहणार आहोत. हा रिझल्ट अप्रतिम आहे विवामार्टच्या प्रोडक्टचा. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नामदेव होनाळे, विवामार्ट डिस्ट्रीब्युटर. आज आपण आलेलो आहे धाराशिव जिल्ह्यामधील बामणी या गावामध्ये. आज येथील सदनशील शेतकरी शिवशंकर कानडे यांना टमाटा या पिकासाठी आपले विवामार्टचे सेंद्रिय प्रॉडक्ट दिलेले होते. तर हे प्रॉडक्ट त्यांनी गेले म्हणजे टमाटा लावणीपासून यूज कर करतायत आणि आज आपण त्यांच्याच टमाटाच्या प्लॉटमध्ये उभा टाकलेला आहे. तर हे प्रॉडक्ट त्यांनी कुण्या पद्धतीने वापरले आणि त्यांना कसा रिझल्ट आला, तर आपण हे त्यांच्याकडूनच समजून घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव काय सर?
नमस्कार, शिवशंकर कानडे, बामणी.
ठीक आहे सर, आपण हे टमाटाचा प्लॉट जो आहे तुमचा किती महिन्याचा आहे?
एक महिन्याचा प्लॉट आहे.
एक महिन्याचा प्लॉट आहे.
हम्म.
तर ह्या प्लॉटला आपण काय काय वापरलेलं आहे?
हे डेव्हलपर किसान किंग, किसान ग्रोथ.
हं.
हे पहिल्यांदा डेव्हलपर वापरलं, पुन्हा किसान किंग, किसान ग्रोथ. रिझल्ट चांगला भेटला आहे.
किस अच्छा, तर मित्रांनो, ह्या शेतकऱ्याने आपल्या टमाट्याच्या प्लॉटला जे वापरलेलं आहे शंभर टक्के आपले विवामार्टचे प्रॉडक्ट लावणीपासून वापरले आहेत. हा हा प्लॉट आहे टोटल एक महिन्याचा प्लॉट आहे. तर ह्या टमाट्याच्या का प्ल झाडाची जर आपण का कांड्याची रुंदी जर बघितली तर एकदम जबरदस्त कांड्याची रुंदी झालेली आहे. पानाची रुंदी बघितली तर पानाची रुंदी देखील झालेली आहे. आणि हा प्लॉट एकाच ठिकाणचा दाखवत नाही, तर पूर्ण जर प्लॉट बघितलं तर चोबाजूनं जर बघितलं तर एकसारखा प्लॉट आहे. कुठेही प्लॉटमध्ये कमी जास्ती नाही, टोटल प्लॉट सारखाच आहे. प्लॉट हा जर बघितलं प्रथम दर्शनी तर हा एक महिन्याचा कुणीही म्हणणार नाही, पण विवामार्टच्या प्रॉडक्टमध्ये एवढी ताकद आहे ते हा एक महिन्याचा प्लॉट आहे आणि सेटिंग देखील ह्याची एकदम पॉवरफुल जबरदस्त झाली आहे. तर आज ह्या प्रॉडक्टच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना एकच म्हणायचं आहे की आपले विवामार्टचे जे प्रॉडक्ट आहेत एकदम पॉवरफुल प्रॉडक्ट आहेत. जसं ह्या शेतकऱ्याने आपले विवामार्टचे प्रॉडक्ट वापरून खर्च कमी आणि एकदम समाधानकारक रिझल्ट घेतलेला आहे. आता आज उद्या ह्या प्रॉडक्टचं प्लॉटचं प्रोडक्शन चालू होईल. सेटिंग एकदम भरपूर प्रमाणात झालेलं आहे, रिझल्ट पॉवरफुल आहेत. तर इथपर्यंत आणण्यासाठी यांना एकदम खर्च एकदम कमी लागलेला आहे आणि शंभर टक्के उत्पन्न देखील ह्यांच्या वाढ होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की जसं ह्या शेतकऱ्याने आपला विषमुक्त शेती रोगमुक्त भारत ह्या अभियानात आपला सहभाग नोंदवला आहे, तसं इतर शेतकऱ्यांना पण मी आव्हान करतो की सेंद्रिय ही काळाची गरज आहे, आपण देखील सेंद्रियकडे वळलं पाहिजे आणि कुठंतरी एक विषमुक्त शेती रोगमुक्त भारत ह्या अभियानात आपला देखील सहभाग नोंदवून आपण देखील आपली शेती ही शंभर टक्के विषमुक्त केली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो, मी इथंच थांबतो.